तेमिओ न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत ब्रेकिंग न्यूज अतिशय क्रूरपणे अत्याचार आणि नंतर डोक्यात दगड मारून हत्या करण्यात आली त्या यज्ञताईच्या आरोपीचे प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवा उज्ज्वल निकमांची नियुक्ती करा नाही माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आपल्या लाडक्या बहिणी व बहिणींच्या मुलीवरही वेळ येत असेल तर या आरोपीचा एन्काउंटर करा आणि लवकरात लवकर असा कठोर स्वरूपाचा कायदा आणा अशा प्रकारच्या आरोपीला दोन महिन्यात संपवायचे तरच दरारा निर्माण होईल आणि लिकीबाळीवर असा अन्याय होणार नाही नसता संपूर्ण राज्यभर आंदोलन आम्ही करणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले मालेगाव पासून टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यासह राज्य बंद करणार असल्याचेही त्यांनी म्हटले पहा सविस्तर मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत तुम्ही असं नाही केलं तर पूर्व राज्यात आम्ही आंदोलन सुरू करणार सत्तेत असलेले होतात आणि मुख्यमंत्र्यांची बोलणं केलं आणि काही नोटिंग अर्ज तयार करून आपण दिलं काय मी आ, मंत्री महोदय सर साहेबांच्या लक्षात राहू नये किंवा राहणार नाही म्हणून एक काही गोष्टी लिहिल्या काही कुटुंबाला लिहिले सांगितलं की याचा उज्ज्वल निकम साहेबाची तातडीनं घोषणा करत होते मी आता गाडीत बसलो की मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे दोनही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे कारण विधी व न्याय मंत्रालय खातं त्यांच्याकडे तुम्ही सेपरेट बेंच पण द्या अठरा कोटात पण ही केस चालवा दोन महिन्याच्या आत चालवण्यासाठी पूर्वीच्या कायद्यात तुम्हाला दुरुस्ती करावी लागणार आहे नुसतं असं म्हणून चालणार नाही तर येत्या कॅबिनेटला मंगळवारी तुम्ही कायद्यात तरतूद करा या विषयाची आणि कायदा दुरुस्त करून तो कडक करा हे हीही मागणी करणारे एन्काउंटरच्याबद्दलसुद्धा बोलणार आहे तुम्हाला जर ते होणार नसेल तर तुम्हाला एन्काउंटर करावं लागणार आहे नसतं राज्यात मात्र आता आम्ही तुम्हाला मग नाही फिरवत आणि नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जाती धर्माच्या मी आवाहन करून हा जोडून विनंती करून सांगतो मालेगावकरांनी आपल्या लेकीसाठी उठाव केला न्यायासाठी पूर्ण नाशिक जिल्हा बंदची लगेच हक द्या म्हणजे टप्प्या टप्प्यात पूर्ण राज्य बंदी आपल्याला हक्क द्या हक द्यायची आणि त्याच्यात पूर्ण तकेनं मी उतरणारे की पूर्ण राज्य टप्प्या टप्प्याने बंद होणार आणि याच्याही पुढे सांगतो जिल्हे तर सगळे बंद होणारच जर का मुख्यमंत्र्यांनी कायदा बनवला नाही हशी जर दिली नाही शेप्रिरे बे दिला नाही उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली नाही बाल लैंगिक अत्याचाराच्या अंतर्गत त्या कोर्टात जर ही केस चालवली नाही फास्ट ट्रॅकमध्ये किंवा एनकाउंटर जर केला नाही ही जी आमची यज्ञात आई आहे ना या महाराष्ट्रातल्या करो, करोडो करोडो लाडक्या लिकीचे रस्ते जरा पुन्हा या रस्त्यावर मंत्र्यांनी पाया नाही फोटो बघितल्याच्यानंतर नंतर कॅबिनेटमध्ये कायद्यात दुरुस्ती करण्याचा कायदा पारित करण्याचं विधेयकच आणणार हे मी छाती ठोकून सांगतो फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं ते कायद्यात बदल करतील पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे ताबडतोब चार्जशीट एक आत चार्जशीट दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी तर दरारा नाही तर बसत नाही नसता इनकाउंट खाला फोटो बघितला तर करतील त्यांना जर लाडकी बहीण वाटतील त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेख जर वाटती आणि त्यांना जर ही लाडकी लेख वाटत असेल त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघाव कायदाच बनवते जर नाही बनवला फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री कोणा महाराष्ट्रात होणार नाही त्यानंतर तुमची भूमिका काय असते मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभारायला मी तयारी ते म्हणतेल त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयारी त्यांनी मला आत्ताच सांगितलं दहा दिवसाचा सुद्धा आम्हाला सरकारनं दिलाय अकराव्या दिवशी आंदोलन तुम्हाला आमच्या गावात यावं लागतं कुटुंबाचा फोन आला तर अकराव्या दिवशी तुम्हाला इथं दिसणार राज्य सुद्धा बंद दिसणार पुन्हा आमच्या लेखीला नाही मिळाला तर आमच्या लेकीचा रस्ता आहे राज्यातला पुन्हा मंत्र्यांना हो यायचं नाही पुन्हा आमच्या राज्यातला उद्या जन कडक करू असं फक्त सांगितलं त्याच्याबद्दल कुठली तरतूद या ठिकाणी होत नाही आणि अंमलबजावणी होत नाही भया काय असतं माहिती आहे का त्या ताकदीनं लावून धरायला लागतं नुसती घटना घडली तु� कि ने आ, की बोल घेवण्यासारखं नेत्यांनी जमायचं कुटुंबाच्या अवतीभोवती बसायचं बसायचं आम्ही तुमच्या दुःखात सहभाग आहेत मानायचं बेगडेपणा करायचं आणि घरी जाऊन झोपायचं यांनी कायद्यात बदल होणार नाही राज्यात कोणालाही न्याय मिळणार तुम्ही इथं जात शोधू नका इथं माणुसकी शोधा आणि एक लेख शोधा मग तुम्ही सरकारनं जर हे शोधलं तुम्हाला राजकारणात नाद लागले जात शोधायची तुम्ही याच्यात जात शोधू नका तर माणुसकी शोधा सरकार म्हणून आणि लेख शोधा हो तुम्ही ले, लेख शोधायचा लागा एकदा फक्त मुख्यमंत्र्यांना फोटो बघा फक्त एकदा ते फोटो बघा ताईचे तुम्ही बघितले नसते अतिशय मोठा आक्रोश आहे राज्यात जनता व्यक्त होत काय चर्चा झाली सांत्वन भेट घेतली आणि मुख्यमंत्री चर्चा केली नोटिंग देखील तरी काय लोटू नका ह्या दोन तीन दिवसात आताच्या खरी राज्याला माहिती मिळाली की क्रूरपणे ती हत्या झाली तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो त्याचा चेहरा वळखाली येत नाही सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे लोक खूप हळहळ करतात खूप मोठमोठ्याला दगड घालून त्याचा चेहरा द्रुप करण्यात आला तीन वर्षाचा लेखीचा आत्ताही मी ते फोटो बघितले मी आधी बघितले नव्हते इतकं वाईट कृत्य त्या नाराधमानी केलं म्हणून मी सरकारला असं सांगतो फाशी मिळणार नाही कोपर्डीच्या प्रकरणात आणखीन आरोपीला फाशी नाही मिळणार जर खरंच ला। त्या तीन वर्षाच्या लेखीला तुम्ही लाडकी लेख म्हणता लाडकी बहीण म्हणता तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेख वाचवायची असत तर फाशी होईल का नाही ही शंका आहे त्यापेक्षा एन्काउंटर करून टाका तुम्ही एन्काउंटर करून टाका हे चार्जशीट काय लवकर येणार नाही हे ये साक्षपुरावे काय लवकर सापडणार नाहीत पळवाटा कायद्यातल्या खूप शेअर जाणार जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची दोन महिन्याच्या चार, आत चार्जशीट दाखल करून बाल लैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे जो अधिनियम आहे त्याअंतर्गत ही केस चालवायची शेपरेट बेंच द्यायचा आणि केस तातडीनं चालवायची दोन महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे तरच राज्यात दाखदेल पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एनकाउंटर करणे तर तुम्ही लाडकी लेख म्हणा लाडकी बहीण माना नसता तुमच्या तोंडाला काळं फासून घ्या सरकार पुन्हा इथंच मारायचे नाही आमच्या राज्यात पुन्हा पुन्हा रस्त्यावर नाही आणि आम्ही राजकारण येत बेगडे नाहीत आम्हाला कायदा तोडायला लावू ला नका कायदा तोडायला लावू नका एवढीच आमची मागणी तुम्ही कडक कायदा करा पुन्हा राज्यात यज्ञाचा यासारखे प्रकार होणार नाही याची काळजी मुख्यमंत्र्यांनी घ्यावा नसतात तुम्हाला माहिती एकदा आम्ही रस्त्यावर उतरलो काय करतो सत्याचा शोध घेणाऱ्या अपडेट बातम्या पाहण्यासाठी सत्यमेव न्यूज चॅनलला लाईक ला, व सबस्क्राईब करा